तेव्हाच ठरतं मी पण जाणार. मग काय म्हणत मनात सारा हिशोब ठरतो. सारी जुळवाजुळव कशी करायची, आपल्यासोबत मित्राची पण परमिशन कशी काढायची. साचवलेले पैसे मग हळूच बाहेर येतात. साचवलेले पैसे मग हळूच बाहेर येतात. प्रॉमिस, वात्रटपणा करणार नाही अशा बऱ्याच आणाभाका घेतल्या जातात. अशा बऱ्याच आणाभाका घेतल्या जातात. पालकांनाही ठाऊक असतं. पालकांनाही ठाऊक असतं सहलीचं महत्त्व, पण सहजच परमिशन देतील ते कसलं पालकत्व? थोडे आढेवेढे घेऊन, थोडे आढेवेढे घेऊन अन नियमांची यादी वाचून शिक्कामोर्तब होते आणि एकदाची सहलीसाठी परमिशन मिळते आणि एकदाची सहलीसाठी परमिशन मिळते. सुंदर सुंदर स्वप्नांचा सुंदर प्रवास दिमाखात सुरू होतो. गड किल्ले पाहून प्रत्येक मावळा सुखावतो. गड किल्ले पाहून प्रत्येक मावळा सुखावतो. निसर्गाच्या सानिध्यात मन.